चंदगड तालुक्यातील कोवाडसह कर्यात वळी पावसाने लावली हजेरी. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याचे झाले तांडव. यामुळे खाजगी आणि सामाजिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात झालं आर्थिक नुकसान. चंदगड तालुक्यातील कोवाडसह किनी करे भागात शुक्रवारी वळी पावसानं हजेरी लावली. पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाल्यानं उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला. पण विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसानही झालं. दुपारी 4च्या सुमारास पावसाने हजेरी लावली. पाऊस केवळ 15 ते 20 मिनिटेच पडला, पण वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांवरील सिमेंटचे पत्रे, कौले उडून जाऊन मोठं नुकसान झालं. कोवाड येथील श्रीराम विद्यालयाला वादळी वाऱ्याचा मोठा फटका बसलाय. ग्रंथालय इमारत आणि जिमवरील पत्रे उडून गेल्यानं पुस्तके भिजून मोठं नुकसान झालंय. काही ठिकाणी झाडांच्या फांद्या पडल्यानं तारा तुटून विद्युत पुरवठा खंडित झाला. रात्री उशिरापर्यंत अनेक ठिकाणांचा वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणचे कर्मचारी परिश्रम घेत होते. तसेच कोवाड विकास सोसायटीचे पत्रे उडून गेल्यानं तालुका संघाच्या खताचं नुकसान झालं. राम यादव, नवनाथ वांद्रे, सुभाष वांद्रे यांच्या घराचंही छप्पर उडून गेल्यानं मोठं नुकसान झालं.